गेल्या स्वातंत्र्यापासून जर आपण पाहिलं तर या देशातील अनेक जाती, पंथ, धर्माच्या लोकांनी आपलं योगदान दिलेलं आहे आणि या देशाच्या 14 लाख लोकांना या ठिकाणी नागरिकत्व देण्यासाठी संपूर्ण देशाला वेठीस धरून 135 करोड लोकांच्यामध्ये एक भीतीचं वातावरण निर्माण करण्यात आलेलं आहे. या ठिकाणी गल्ली ते दिल्लीपर्यंत संपूर्ण देश पेटून उठला आहे. अनेक समाजाचे लोक, प्राचार्य, पंडित, मौलाना, उलेमा हे कधी आंदोलनात येत नाही, पण त्यांना देखील एक भीती निर्माण झाली आहे का खरंच आज देशाची अवस्था काय? आम्हाला स्वातंत्र्य मिळालं. अहो, आजही जातीचं व्हॅलिडिटी निवडणुकीला आणि नोकरीला मिळत नाही. ज्या लोकांना राशन कार्ड मिळत नाही, ज्या लोकांना आधार कार्ड मिळत नाही, त्या लोकांना जर आपण 71 वर्षाचा पुरावा मागितलं तर ही गोष्ट अत्यंत गंभीर आहे आणि देशामध्ये एक शांती आणि सुकूनचं वातावरण राहावं यासाठी त्यांनी हा जो निर्णय घेतला तो मागे घ्यावा, अन्यथा गल्ली ते दिल्ली लोकांच्या भावना भडकून जे उद्रेक या देशामध्ये झालेला आहे त्याचे परिणाम मात्र काही चांगले राहणार नाही. आणि सबका साथ सबका विकास जरी भावना देशाच्या राज्यकर्त्यामध्ये असेल तर या निर्णयाला मागं घेणं हे देशहिताचं ठरेल.
नांदूर इथे मोर्चा काढण्यात आला. हा मोर्चा ज्या उद्दिष्टाने पूर्ण करण्यात आला त्याचं कारण असं आहे की सध्या देशात अराजकता निर्माण झाली आहे. त्यांनी मूळ मुद्दे बाजूला ठेवून दिले आहे आणि जातीवाद फैलवण्याचं मोठ्या प्रमाणात काम चालू आहे. त्यांनी स्वच्छता मोहिमेमध्ये महात्मा गांधीचा चष्मा जरूर वापरला, परंतु त्यांनी गोडसेला सन्मान दिला, गोडसेचा त्यांनी सत्कार केला. असे वाईट विचार या पक्षाच्या नेत्यांचे आहे. तेव्हा जनतेने आता जागृत होण्याची वेळ आहे. त्यांचा जो छुपा अजेंडा आहे ते आता मेजॉरिटीच्या असल्यामुळे हळूहळू समोर आणत आहे आणि त्यामुळे त्यांना जो संविधानात बदल करण्याचा त्यांचा जो मनसुबा आहे तो ते पूर्ण करायला निघाले आहे. हे आता जनतेने समजून घेण्याची वेळ आली आहे आणि मी जनतेला आवाहन करतो की या सरकारला आता आपल्याला सबक शिकवल्याशिवाय जमणार नाही.
अघोरी बहुमताच्या आधारे या देशाच्या संसदेत आणि राज्यसभेमध्ये या देशाच्या संपूर्ण सर्वसामान्य माणसांच्या विरोधात लागू केलेलं बिल, त्याचा सर्वप्रथम मी निषेध करतो. सिटीजन्स अमेंडमेंट बिल आणि राष्ट्रीय सुरक्षा कायदा, नागरिकत्व कायदा हे या देशाला अराजकतेकडे नेणारं बिल आहे. केवळ आपल्याकडे बहुमत असल्यामुळे जे आपण बहुमताच्या आधारे सर्वसामान्य माणसांचा विचार दाबण्याचा प्रयत्न करताय, ते या देशाची जनता कधीही आपला विचार संपू देणार नाही आणि आपले मनसुबे कधीही उघड पडू देणार नाही. हे आज आपल्या या देशा गडचांदूरमध्ये निघालेल्या मोर्चावरून सगळ्यांच्या लक्षात येईल. हे बिल केवळ मुस्लिमांच्या विरोधात नाही, तर हे बिल या देशातील तमाम शोषित, पीडित, दलित, आदिवासी, बौद्ध, शीख, ईसाई, OBC या सर्वांच्या विरोधात आहे आणि म्हणून या बिलाचा विरोध सर्व जातीतल्या जातीती आणि धर्मांनी करावा असं मी या ठिकाणी आवाहन करतो.